mumbai विमानतळावरती बहात्तर तासांमध्ये जवळपास पंधरा किलो सोनं जप्त करण्यात आलंय. विमानतळावरून दहा आयफोनही जप्त झालेत. सीमा शुल्क विभागाकडून तस्करीच्या तेरा प्रकरणांचा हा पर्दाफाश करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी रिद्धेश यांच्याकडून. रिद्धेश, धक्कादायक अशी बातमी आहे ती म्हणजे mumbai विमानतळावर जवळपास पंधरा किलो सोनं जप्त झाल्याचं कळतंय. काय नेमकी प्रकरण आहे?
अ, अ, नक्कीच आपण पाहिलं गार्गी, तर mumbai तीरावर बहात्तर तासामध्ये पंधरा किलो सोनं, त्याचबरोबर दहा आयफोन फिफ्टीन हे जप्त करण्यात आलं आहे. या, या कारवाईत सीमा शुल्क विभागाने तस्करीच्या तेरा प्रकरणाचा पर्दाफाश केला आहे. महत्वाचं म्हणजे ही जी संपूर्ण त्याची कारवाई आहे ती सत्तावीस फेब्रुवारी ते एक मार्च या का-, अ, कालावधीत झाली आहे.
जी जी
या सोन्याचा आंतरराष्ट्रीय भाव ची किंमत कमीत कमी आ-, आठ कोटीहून अधिक आहे. असून हे तस्करीचे जे सो-, सो-, सोने, जे सोनं असायचे ते कपड्यांमध्ये व चोर कप्पे बनवून ते त्यांच्या बॅगेमध्ये लपवून ते, अ, भारतात आणत होते. तसंच एका तस्कराने तर आपल्या बॅगेमध्ये एक लोखंडी रॉडमध्ये त्यांनी सोनं ठेवलं होतं आणि ते, अ, अ, भारतात आणलं होतं. मात्र त्यांना सीमा शुल्क विभागाने अडवून ते संपूर्ण जो, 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 अ, जो, जो सोन्याची तस्करी होती त्याचा पर्दाफाश केला.
जी
आणि महत्वाचं म्हणजे आता या मा-, मागच्या महिन्यात अर्थात फेब्रुवारी महिन्यामध्ये mumbai विमानतळावर जवळपास तीस कोटीपेक्षा जास्त मूल्याच्या सोन्याची तस्करी ही पकडली गेली आहे. गार्गी.
बस अधिक अपडेट आपण जाणून घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.